PIMPARI-CHINCHVAD महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक अठरा चिंचवडगाव या प्रभागामध्ये आपण आहोत. या प्रभागामध्ये आपण आज महापालिकेचा MAHASNGRAM करतो. या ठिकाणी चर्चेसाठी सगळ्या पक्षांना आमंत्रित करण्यात आलं होतं, मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं कुणीही या ठिकाणी आलेलं नाही. त्यामुळे आपल्यासोबत इच्छुक जे आहेत ते सेना भाजपमधले आहेत, त्याचबरोबर या प्रभागामधले सजग नागरिक सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. विद्यमान नगरसेवक आहेत आपल्याकडे की जे आधी मनसेमध्ये होते पण त्यांनी आता पक्षांतर केलेलं आहे. आपल्या काळामध्ये आपण काय काय कामं केलीत?
माझा जुना प्रभाग क्रमांक तेवीस केशवनगर तानाजीनगर या भागामध्ये क्रीडांगणाची क्रीडांगण चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेलं आहे. घाटाची निर्मिती केलेली आहे. पूर्ण प्रभाग हा सी सी कॅमेऱ्यामध्ये केलेला आहे. पूर्ण प्रभागामध्ये एल ई डीच्या लाईट्स बसवलेल्या आहेत. पूर्ण प्रभाग पांढरा झालेला आता. पर पहिल्यांदा एम एस सी बीच्या वायरी ओव्हरहेड होत्या, त्या सर्व अंडरग्राऊंड करून घेतलेल्या आहेत. अशी बरीच कामं आहेत जी माझ्या प्रभागामध्ये झालेली आहेत. विरंगुळा कट्टा आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी. वैयक्तिक योजना महिलांसाठी मी भरपूर राबवल्या होत्या वैयक्तिक. मग फोर व्हीलर ड्रायव्हिंग कोर्स असेल, पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, अशा बऱ्याच योजना नागरिकांसाठी मी या पाच वर्षामध्ये राबवल्या आहेत.
दुसऱ्या विद्यमान नगरसेविका आहेत अश्विनी चिंचवडे, तुम्ही काय गेल्या पाच वर्षात कामं केली?
माझा जुना प्रभाग क्रमांक बावीस बावीस प्रभाग हा मोरया गोसावी मंदिर परिसरात असल्यामुळे आणि मोरया गोसावींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये सर्वप्रथम मी मोरया गोसावींची जीवनचरित्रावर आधारित अशी माहितीपट चित म्हणजे म्युरल्स रूपात अशी चित्रसृष्टी उभारलेली आहे. त्यानंतर जिजाऊ पर्यटन केंद्र आणि मुख्य म्हणजे चाफेकर चौकाची जी शान होती आणि क् क्रांतीवीर चाफेकर बंधूंनी जे बलिदान दिलं होतं तर त्यांच्या स्मृतीचा उजाळा आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी चार पुतळे समूह शिल्प असं आम्ही उभारलेलं आहे. त्यानंतर मोरया हॉस्पिटल शेजारील जे दोनशे अकरा आरक्षण क्रमांक आहे तर त्याचं काम आता सध्या चालू आहे. व्यापारी केंद्राचं काम चालू आहे. आर्ट गॅलरी उभारलेली आहे. त्यानंतर चिंचवड गावात पार्किंगचा विषय हा जरा क्लिष्ट झालेला आहे, तर त्या दृष्टीने पार्किंग उभारण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केलेले आहेत. पार्किंगचा आराखडा तयार झालेला आहे आणि भूमिपूजनही झालेलं आहे.
आपण पाहिलं दोन्ही नगरसेवकांनी काय काय कामं केली हे सांगितली. आपण इथल्या नागरिकांकडे जाऊयात. गेली अनेक वर्ष तुम्ही या ठिकाणी काम करताय, अगदी ग्रासरूट लेवलपासून काम करताय. ही कामं आपण ऐकली आता की आम्ही एल ई डी लाईट बसवल्या, ड्रायव्हिंग स्कूल केले, पण ही कामं म्हणजेच प्रभागाचा विकास का?
नाही नाही कसं आहे, मुळात पहिली गोष्ट अशी की MAHANAGARPALIKA ही जी स्वायत्त संस्था आहे ती नागरिकांच्या मूलभूत सुविधा म्हणजे त्याच्यामध्ये रस्ते, लाईट, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण, करमणूक या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधा पुरवणारी ही एक संस्था आहे. या भागामध्ये जी कामं झाली असं दोन्ही विद्यमान नगरसेवकांनी सांगितलं, ती कामं त्यांनी केली, त्याच्याबद्दल वाद नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की चिंचवड गाव हे अतिशय वेगानं नागरीकरण होणार आता गाव झालेलं आहे. पूर्वीचं हे एक धार्मिक स्थळ, नंतर त्याचबरोबर या सांस्कृतिक स्थळ म्हणून PIMPARI-CHINCHVAD शहरामध्ये चिंचवड गावाची ख्याती आहे. असं असताना सुद्धा इथल्या नागरिकांना या ठिकाणी इथे जे महिला आहेत, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे की दोन महिला नगरसेविका आहेत आमच्या इथे, एक अश्विनीताई आहेत, दुसऱ्या अपर्णाताई डोके आहेत. दोन महिला नगरसेविका या ठिकाणी आणि प्रभावी असताना सुद्धा या ठिकाणी महिलांसाठी जे स्वच्छतागृह व्हायला पाहिजे होती ती स्वच्छतागृह झालेली नाहीत. त्याचबरोबर या ठिकाणी जो आता पार्किंगचा प्रश्नाचा जो उल्लेख झाला, पार्किंगच्या संदर्भामध्ये जे अतिक्रमण केलं गेलं आहे बऱ्याच लोकांच्याकडनं, रस्त्यावर अतिक्रमण केलं आहे, फुटपाथ नावाची भानगड या गावामध्ये आता शिल्लक राहिलेली नाही. सगळे दुकानदार आपल्या दुकानाच्या बाहेर हद्द वाढून त्या ठिकाणी येत आहेत, बसतायत, त्यांचा व्यवसाय करतायत. परंतु नागरिकांना येण्या जाण्यासाठी म्हणून किंवा चतुर्थीच्या दिवशी मुख्यत्वे या ठिकाणी मोरया गोसावींचं दर्शन घेण्यासाठी जी लोक येतात, अख्ख्या महाराष्ट्रभरामधनं या ठिकाणी लोक येतात आणि त्या महाराष्ट्रभरातल्या लोकांना या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी म्हणून देवस्थाननं जो प्राथमिकता घ्यायला पाहिजे ती घेतली नाही, परंतु महानगरपालिकेचं कर्तव्य म्हणून महानगरपालिकेच्या नगरसेवकांनी, महानगरपालिकेच्या प्रशासनाने या ठिकाणी सर्व प्रकारच्या सोयीसुविधा, मग ते शौचालय असतील, स्वच्छतागृह असतील, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आणखी एक कारण याच्यामध्ये अशी एक अडचण आहे की चिंचवड गावामध्ये पूर्वी एक स्मशानभूमी होती, ती मध्यवर्ती ठिकाणी होती, परंतु काही कारणास्तव ती हलवण्यात आली आणि ती लिंक रोडला नेली. त्या लिंक रोडच्या स्मशानभूमीमध्ये जाण्यासाठी म्हणून गेल्या पाच सहा सात आठ वर्षापासून या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्तेही प्रयत्न करतात की तिथं स्वच्छता असावी, त्या ठिकाणी सहज जाता यावं आणि स्मशानभूमी अगदी सर्व सोयीने सु सुलभ असावी, अशा पद्धतीची मागणी या शहरातले लोक करतायत. परंतु लिंक रोडला चिंचवड गावातल्या लोकांच्यापैकी जर कुणाचं या ठिकाणी मयत झालं तर लिंक रोडला न जाता ते काळेवाडीच्या स्मशानभूमीमध्ये जाण्याला प्रेफर करतात. याचं कारण असं आहे की या ठिकाणी प्रशासनानेही लक्ष दिलं नाही, या ठिकाणच्या नगरसेवकांनी ज्या संदर्भामध्ये जे काय काम करायला पाहिजे होतं ते केलेलं नाही. ही एक महत्त्वाची अडचण आहे. या भागामध्ये चापेकर चौकामध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे आता बऱ्यापैकी कमी झालेलं आहे ते, परंतु अजूनही त्या ठिकाणी जे अतिक्रमण होतं आणि शनिवार रविवार असेल किंवा इतर संध्याकाळच्या वेळेला सकाळच्या वेळेला जी तिथे गर्दी असते त्या गर्दीमुळे जी सर्वसामान्य लोकांची, मग त्याच्यामध्ये विशेषतः वृद्ध लोक असतात, लहान मुलं शाळेमध्ये जाणारे असतात, त्यांची जी अडचण होते जाण्या येण्याची, दळणवळणाची जी अडचण होती ती अडचण दूर करणं हे प्राथमिकतेनं केलं गेलं पाहिजे.
काय सांगाल, महिला नगरसेविका असून सुद्धा महिलांच्या बाबतीतल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या तुम्ही पूर्ण करू शकलेल्या नाहीत असा आरोप केला जातोय.
आत्ता सध्या सुलभ शौचालय आपल्या चिंचवड गावामध्ये मोरया गोसावी मंदिराच्या शेजारी, त्यानंतर भाजी मंडईच्या शेजारी आणि चा मोरया हॉस्पिटल चौकात असे तीन ठिकाणी सुलभ शौचालय आहेत. आता काका बोललेत की शौचालयाचा प्रश्न, तर तशी स्व स्वच्छतेचा स्वच्छतागृहांचा प्रश्न, तर तशी जागा आपण एन जी ओकडनं म्हणजे सूचित केलेली आहे. रोटरी क्लब किंवा अशा माध्यमातून एल I C Lions क्लबच्या माध्यमातून आम्ही ज्या जागा पालिका जे जागा सु सुचवतील अशा ठिकाणी उभारण्याचा प्रयत्न मी सभा सभागृहात केलेला आहे, पण आता प्रशासनाकडनं दिरंगाई झाली आहे.
प्रशासकां प्रशासनाकडनं दिरंगाई झाली असं सांगितलं जातंय. तुम्ही काय सांगाल, एकूणच या प्र प्रभागाचा यापूर्वीचा विकास असेल किंवा आत्ताही सांगितलं की आत्ता हे गार्डन जे आहे ते आत्ता दिसतंय, पण केवळ हा विकास म्हणजेच विकास का? कारण अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत, काही झोपडपट्टीचा सुद्धा भाग आहे, त्या भागामध्ये मूलभूत सोयीसुविधा ज्या आहेत त्या पोचलेल्या नाहीत. मग पाण्याचा समस्या असेल, कचऱ्याची समस्या असेल, या प्रश्नांबद्दल काय सांगाल?
मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे नगरसेवक दोन्ही वेळेला इथं आले, पण हातात हात घेऊन चालले, कारण विकासाच्या कल्पना यांनी राबवल्या असं म्हणतात. खरं तर या ठिकाणी पार्वती उद्यान असताना त्या ठिकाणी विकासाची गरज होती. या ठिकाणी नवीन उद्यानाचं केलं तर या ठिकाणी प ह्या पार्किंग व्यवस्था, पर्यटनासाठी येणाऱ्या गाड्यांची व्यवस्था या ठिकाणी करायला पाहिजे होती. परंतु ठीक आहे, आता या ठिकाणी काही गोष्टींसाठी आम्ही विकास केला असं सांगणारं गार्डन इथं केलं. जसं आत्ता मानवजींनी सांगितलं की या ठिकाणी स्मशानभूमीची आवश्यकता होती. स्मशानभूमीत आम्हाला दुसऱ्याच्या वेशीला जाऊन अंत्यविधी करावा लागतो, ह्या गावची शोकांतिका आहे. म्हणजे आम्ही स्थानिक आहोत, आम्ही विकास पुरुष आहोत असं म्हणणारे या ठिकाणी आम्हाला दुसऱ्याच्या दारात जाऊन अंत्यविधी करावा लागतो, ह्याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका काही नाही. आणि म्हणून स्मशानभूमी इथं असायला पाहिजे होती. या ठिकाणी दशक्रिया घाट विकसित केला, कारण सगळ्यांना माहिती आहे या ठिकाणी कावळे अधिक आहेत, त्यामुळे ह्या विका इथं दशक्रिया विधी अधिक केला. आता परंपरा राहिलेली, त्यामुळे ते हलवलं नाही हे या ठिकाणचं चिंचवडकरांचं भाग्य आहे.
त्याला परंपरा राहिलेली आहे.
दुसरं असं की लिंक रोडला ज्या वेळेला जावं लागतं तिथली दुर्दशा पाहिल्यानंतर तिथेही हीच परिस्थिती आहे. आणि म्हणून मी जे मगाशी म्हणलं की राष्ट्रवादी आणि शिवसेना हातात हात घेऊन चालले, कारण दादाच इथं अजितदादा चाफेकर स्मारकाच्या दादा
पण तुमची तर इतक्या वर्ष नाही, तुमची युती होती सेनेबरोबर, आता युती मोडली म्हणून तुम्ही म्हणता राष्ट्रवादी सेना हातात हात देऊन चालले.
नाही नाही हे मी नाही म्हणत, अजितदादा म्हणाले की इथं दोन आलेच कसे निवडून, त्यामुळे आम्ही ह्याच्यावर असं म्हणतो की इथं जे हातात हात घालून चालले त्याचं एक गमक आहे. आणि म्हणून या विकासाच्या वाटचालीत आम्ही जे म्हणतो की विकास झाला झाला, तर राष्ट्रवादीने गेल्या पंचवीस वर्षामध्ये विकासाच्या वाटचालीत हात धुवून घेण्याचंच काम केलं. आणि जर ते सत्य असतं तर या ठिकाणी ते येऊन सांगायला आले असते. आणि म्हणून ज्यांनी महापौरपद भूषवलं अशा डोकेबाई का आले नाहीत ह्याच्यावरनं लक्षात घ्या की त्यांच्या पक्षाला लागलेली उतरती काळा, आणि त्यामुळे आगामी काळात या ठिकाणी जनता अशा पद्धतीने वागणाऱ्याला नक्कीच बाजूला ठेवेल असं मला वाटतं.
तुम्ही कुठल्याही प्रस्थापित पक्षातनं सध्या नाही आहात. गेली अनेक वर्ष इथल्या सामाजिक चळवळी असतील, इथल्या वंचितांचे प्रश्न असतील, त्या प्रश्नांवरती तुम्ही मानव कांबळेंसोबत काम करत आहात. तुम्ही या सगळ्या विकासाकडं, इथल्या प्रश्नांकडे कसे पाहता?
खरं सांगायला झालं तर आता जसं महेश कुलकर्णींनी बोलले की कावळे जास्त असतात, हा जो दोन्ही वॉर्डमधला आणि आत्ताचा जो काय प्रभाग क्रमांक अठरा हा जर का विकास पाहिला, विकास झालेला आहे, तो काय म्हणजे झाकलेला नाही आहे. एका बाजूला विकास होत असताना, पण तो विकास होत असताना जे चाराण्याचं काम आहे ते सव्वा रुपयाला जातं. वाढीव खर्चावर इथल्या लोकप्रतिनिधींनी नागरिकांच्या टॅक्सच्या रूपानं जो महापालिकेमध्ये पैसा जमा होतो त्याच्यावर जो कंट्रोल किंवा त्याच्यावर त्याचं नियोजन करायला पाहिजे, त्याच्यामध्ये मला वाटतं नगरसेवक इथं कमी पडतात. ठेकेदारांना हातात हाता ठेकेदारांशी हातमिळवणी करून प्रशासन आणि ठेकेदार ह्याच्यामध्ये देखील नगरसेवकांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामुळं जे चाराण्याचं काम आहे ते सव्वा रुपयापर्यंत जातं. अशा पद्धतीने या शहरामध्ये आणि या प्रभागामध्ये अशा पद्धतीने कामाचा हा.
नगरसेवक ठेकेदारांशी हातमिळवणी करतात आणि कामाची किंमत जी आहे ती वाढवली जाते आणि विकास जरी दिसत असला तरी मग त्यामध्ये भ्रष्टाचार होतो असा आरोप केला जातोय, काय सांगाल?
मला कोण ठेकेदार हेच माहीत नाही अजून, मला फक्त काम करून घ्यायचं माहिती आहे. आणि टेंडरिंग पद्धत आहे, त्यामध्ये काय आम्ही नगरसेवकाचा काय इश्यू असणार, ही टेंडरिंग आहे, ठेकेदार भरतात, कोण ठेकेदार हे पण माहीत नसतं. आम्ही तर फक्त ठेकेदार जरी समजा एखादा एक्स वाय झेड असेल तरी काम करणारा माणूस कोण आहे त्यालाच आम्ही धरून आम्ही आमचे काम करून घेत असतो. ठीक आहे, शेवटी खर्च वाढत असेल असं त्यांचं मत आहे तर त्यांनी प्रशासनाला अर्ज देऊन झालेल्या कामांच्या झा झालेल्या कामांवर किती खर्च झाला आहे त्याची माहिती घ्यावी आणि निश्चितपणे त्यावर कारवाई होण्यासाठी किंवा पाठपुरावा करावा त्या गोष्टींचा.
इथले रस्ते मोठे झालेले आहेत पण इथल्या रस्त्यांवरती जे स्पीड ब्रेकर आहेत त्या स्पीड ब्रेकर आहेत का टेकड्या आहेत हेच कळत नाही. विशेषतः तुमच्या प्रभागामध्ये पण ती समस्या आहे, एकूणच शहरामध्ये ही समस्या आहे. आणि कुठल्याही म्हणजे गल्लीबोळातले जे रस्ते असतील तर कशाही पद्धतीनं हे स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत त्याच्यावरती कोणाचं लक्ष नसतं आणि अनेकदा अपघातांचं कारण सुद्धा हे स्पीड ब्रेकर जे आहेत ते ठरतात. मग यावरती काम करावं, हे काढून टाकावेत किंवा ते नियमाप्रमाणे असावेत असं कधी वाटलं नाहीत का? कारण ही सुद्धा एक मूलभूत सुविधा आहे.
आपल्या इथं पवना नगरला जैन शाळेच्या समोर तुम्ही सांगता त्याच पद्धतीचे स्पीड ब्रेकर होते. त्या ठिकाणी गॅस एजन्सी आहे, तुम्ही पाहत असाल जाता येता, त्या ठिकाणी दोघ दोन तीन वृद्ध लोकांना त्रास झाला होता. ते स्पीड ब्रेकर काढून टाकण्यात आले व याच्या नियमानुसार स्पीड ब्रेकर करणं हे सर्वांचं आपलं कर्तव्य आहे. आपण त्या पद्धतीने महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना देतो. परंतु डांबरीकरण ज्यावेळेस चालू असतं त्यावेळेस नागरिकांची मागणी असते की गाड्या खूप जोरात जातात, आमच्या दारात स्पीड ब्रेकर करा, इथं करा. पण सर्वांच्या मतेने मला देखील वाटतं की प्रामाणिकपणे जे शासनाचे नियम आहेत, शाळांच्या समोर पाहिजे स्पीड ब्रेकर, ज्या ज्या ठिकाणी वाहते रस्ते आहेत, वळण आहे, त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर असेल ते नियमानुसार अधिकाऱ्यांनी स्पीड ब्रेकर केले पाहिजेत. त्याबाबत कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही.
नेमकी इथली परिस्थिती काय? कारण एकीकडं हे धार्मिक ओळख आहे चिंचवड गावाची, सांस्कृतिक ओळख आहे, खूप कार्यक्रम जे आहे ते चिंचवड गावात होत असतात, पहिलं प्रेक्षागृह सुद्धा इथे, पण या गावाला एक गुन्हेगारी पार्श्वभूमी सुद्धा आहे, एकूणच शहरामध्ये पण ती पार्श्वभूमी आहे, काही नगरसेवकांवरती सुद्धा गुन्हे दाखल आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मुळातच इथल्या सगळ्या राजकीय पक्षांनी, विशेषतः अगोदरचा जो राष्ट्रवादी काँग्रेस जो पक्ष सत्ताधारी होता, त्यांनी गुन्हेगारांना संरक्षण देण्याचा आणि गुन्हेगारांच्या जीवावर राजकारण करण्याचा प्रयत्न केला आणि जे गुन्हेगारांना संरक्षण देत होते ते त्यांचे जे म्होरके होते ते सगळे आता राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षामध्ये गेले आहेत. आणि आता ही संस्कृती आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची संस्कृती आता भारतीय जनता पक्षामध्ये ही संस्कृती निर्माण झालेली आहे, होणार आहे, हे अगदी सत्य आहे. त्याच्यामुळे ही जे लोकांची फसवणूक आहे की आम्ही सत्तेवर येणार, याचा अर्थ काय की या इकडच्या बदमाशांना घेऊन तिकडच्या बदमाशां आपल्या बद आपल्याकडे घ्यायचं, त्यांना त्या ठिकाणी चांगलं म्हणायचं आणि त्यांच्या आधारावर आणि गुन्हेगारांच्या मदतीनं आणि भ्रष्टाचारी लोकांच्या मदतीनं परत सत्ता मिळवायची, अशा पद्धतीचं गणित आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की चिंचवडगाव हे सांस्कृतिक आणि धार्मिक क्षेत्र असताना सुद्धा या ठिकाणी गुन्हेगारी जी वाढते आहे त्याचं कारण पण असं आहे की याला अपवाद कुठला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस काय, भारतीय जनता पक्ष काय, शिवसेना काय, याला अपवाद कोणी नाही की जास्तीत जास्त गुन्हेगारांची मदत घेऊन इलेक्टिव्ह मेरिट पाहून त्याला उमेदवारी देणं, जो पैसे खर्च करू शकतो त्याला उमेदवारी देणं, सामाजिक कार्यकर्ता कोण आहे, लोकांचं हित कोण पाहतो, याच्यापेक्षा अधिक त्या सभागृहामध्ये डोकी कशी आपली वाढतील या संदर्भामधला विचार पक्षश्रेष्ठी सगळ्या पक्षांचे करत असतात आणि तशा पद्धतीनं निवडणुकीची यंत्र म्हणजे आखणीसुद्धा ते करत असतात. सध्या ती आखणी या शहरामध्ये खूप जोरात आहे.
पार्टी विथ डिफरन्स म्हणता, पण इकडचे गुन्हेगार जे आहेत ते तुमच्याकडे इन्कमिंग चालू झालेलं आहे आणि मग शेवटी काय बाबा, जे चेहरे राष्ट्रवादीमध्ये होते ते आता आम्हाला भाजपमध्ये दिसतील, मग आम्ही मतदान कोणाला करायचं सर्वसामान्य नागरिक म्हणून, असा प्रश्न इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांना आणि सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. मग फक्त चेहरे बदलणार का, का न पार्टी विथ डिफरन्स म्हणत असताना कामाच्या पद्धतीत बदल करत असताना ते किती सकारात्मक होईल?
मुळात खरंच गुन्हेगार आहेत का, हा मुळातला प्रश्न. राष्ट्रवादी ही गुन्हेगारांची पार्टी आहे असं ज्या वेळेला सगळे नाही नाही सगळे गुन्हेगार असतील तसं मीडियाने प्रसिद्ध करावं, त्या गुन्हेगारांचा त्या पद्धतीने त्यांना बाजूला ठेवलं जाईल एक.
पण राष्ट्रवादीतलेच तुमच्याकडे आता येत आहेत,
आणि दुसरं असं की या ठिकाणी नेतृत्वाच्या आधारावर गुन्हे करायला लावणारे हे त्यांच्या प्रवृत्तीला कंटाळले आणि म्हणून ते चांगले वाल्याचे वाल्मिकी होत असतील तर भाजपमध्ये आले तर त्यांचं स्वागतच आहे.
वाल्ह्याचे वाल्मिकी होत असतील तर भाजपमध्ये त्यांचं स्वागत आहे असं सांगितलं जात आहे. इथं काही इच्छुक आहेत, तरुण आहेत, ते भाजपमधलेच आहेत. काय सांगशील की नवीन गेली अनेक वर्ष भाजपमध्ये काम करताय आणि आता नवीन इन्कमिंग जे आहे ते सुरू झालेलं आहे, या सगळ्या याच्यामध्ये तुमचा इथला विकासाचा मुद्दा, प्रभाग, प्रभागाचा विकास असेल, हे कुठेतरी मागं पडतंय असं वाटत नाही?
नाही, जे अनुभवी कार्यकर्ते राष्ट्रवादीतले असतील किंवा इतर पक्षातले असतील त्यांनाच घेत आहेत आपण. आणि इथले जे आपले विकासाचे मुद्दे आहेत ते तो तो आपण प्रश्न किंवा ते विषय आपण सोडण्यासाठी प्राधान्य देतोयच आम्ही. भारतीय जनता पार्टीचं जे नेतृत्व आहे, प्रदेशाचं नेतृत्व असेल किंवा या शहराचं नेतृत्व असेल, ते नेतृत्व इलेक्टिव्ह मेरिट हा या विषयावरती काही लोक घेत आहेत आहेत की आहेतच, परंतु त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचा जो खरा चेहरा आहे, जसं कांबळे साहेबांनी सांगितलं की जे सांस्कृतिकवाद आहे इथला किंवा इथला जो राष्ट्रवाद आहे, त्या त्या पछडीतले कार्यकर्ते, जुने कार्यकर्त्यांना सुद्धा ही पार्टी न्याय देणार आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरती सुद्धा
नाही, पण प्रभागाचा विकास जो आहे की गार्डन केलं, खूप चांगले सी सी टी व्ही जे आहेत ते केले म्हणजे विकास झाला असं आहे का?
नाही. इथल्या ज्या दैनंदिन जीवनातल्या समस्या आहेत लोकांच्या, त्या सोडवणं म्हणजे खरं विकास आहे असं मला वाटतं. कारण चापेकर चौकामधलं जो ट्रॅफिकची समस्या आहे, त्याचबरोबर इथल्या सर्वात मोठी समस्या आहे पार्किंगची समस्या आहे. मोरया गोसावीला येताना गाडी पुढं पार्क करावी, त्या गेटपाशी कायम तिथं भांडणं होतात. म्हणजे चिंचवडच काय आणि केशवनगरच काय, कुठे जा तर ह्या प्रभागामध्ये सर्वात मोठी समस्या असेल तर पार्किंगची समस्या आहे. कुणी यावं चापेकर चौकात किंवा कुठल्या चौकात पोतं टाकावं, धंदा करावा. अतिक्रमणची फार मोठी समस्या आहे. त्याच्याचबरोबर ही जी पवनामाई आहे तिच्याही स्वच्छतेचे मुद्दे आहेत. दरवर्षी दर तीन महिन्याला चार महिन्याला इथं जलपर्णी येते. त्यामुळे असे अनेक मुद्दे आहेत की ते मुद्दे खरं महत्त्वाचे आहेत असं मला वाटतं.
काय सांगाल तुम्ही, कुठले मुद्दे महत्वाचे वाटतात?
गेल्या तीन ते चार वर्षापूर्वी प्रशासनाने आश्वासन दिलं होतं की आम्ही सिमेंट कॉन्क्रीटचे रोड बनवणार आहे. अजून तर त्याचं म्हणजे शुभारंभ पण झालेला नाही माझ्या माहितीप्रमाणे. गेल्या चार वर्षापासून मी महिला सुलभ शौचालयासाठी पाठपुरावा करतोय, तर त्याचा आतापर्यंत प्रशासन आम्हाला विचारतं जागा द्या. आता जर प्रशासन आम्हाला विचारणार असेल जागा द्या तर मग आम्हीच प्रशासन चालवतो ना. आणि चार वर्षामध्ये तर जेवढी प्रशासनाची पकड पाहिजे प्रभागामध्ये ती नाही. लोकप्रतिनिधींच्याच मनावरती काम चालतं सगळं. आम्ही म्हणत नाही ते वाईट काम करतात, जे काय करतात, पण प्रशासनाचं तिथं काहीच चालत नाही. मी गेल्या चार वर्षामध्ये किमान दीडशे दोनशे आंदोलनं केली, शांततेच्या मार्गाने केली. त्यातली दीडशे आंदोलनं मी पाठपुरावा करून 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 घेतली. तर मग हे लोक काय करणार आहे? आज तुम्ही ब्लॉकची अवस्था बघितली तर सगळं काढून ठेवलेत. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, निवडणूक आली ना की साडेचार वर्षांनी कामं चालू होतात. मी फक्त माझ्या प्रभागापुरतं बोलतोय. <clears throat> त्यामुळं लोकप्रतिनिधी फक्त आचारसंहितेच्या काळात उद्घाटन चालू करतात आणि मग आचारसंहितेच्या नावाखाली बंद करतात. मग पुढच्या आणि बरेच जण म्हणले की आम्हाला माहीत नाही, हे नाही का कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, कॉन्ट्रॅक्टर माहीत नाही म्हणजे मग आम्ही आम्हालाच करून टाका, आम्ही कॉन्ट्रॅक्टर पण माहीत करतो आणि कामं पण चांगली करून घेतो. माझा त्यांना आता प्रश्नच आहे की तुम्ही महिला सुलभ शौचालय एक करू शकले नाही, पुरुषांसाठी पण एक पण नाही. आमच्याकडे स्टेडियम आहे, मोरया गोसावी स्टेडियम आहे, तिथं रूम आहेत, विरंगुळा केंद्र सांगितलं तिथं, त्याच्यानंतर वाचनालय, तिथं काही चालू झालेलं नाही. एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी स्वतःच्या खर्चाने तिथं काम करून घेतलं. माझी मागणी अशी आहे की आपण लोकप्रतिनिधी, आपलं कर्तव्य आहे लोकांसाठी काम करणे. कोणी जर प्रश्न विचारला तर त्याला उपकार केल्यासारखी भावना नसावी कोणाची.
चाफेकर चौकातलं पार्किंग असेल, वाहतूक कोंडी असेल, खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असते की त्याला शिस्तच लागत नाही. आणि मग एखादा पोलीस अधिकारी आला, तो शिस्त लावायचा प्रयत्न केला की मग इथलेच नगरसेवक असतील किंवा काही राजकीय कार्यकर्ते असतील की ते त्याच्यावरती दमदाटी करतात. हा अनुभव इथल्या सगळ्यांनाच येतो आणि मग तो प्रश्न सुटत नाही.
शेवटी नगरसेवक हे नागरिकांसाठी काम करत असतात, त्यामध्ये कायद्याचं पालन व्हावं, नियमांचं पालन व्हावं ही सर्वांची अपेक्षा असते आणि त्या पद्धतीने आम्ही कधीही पोलिसांवर चुकीच्या पद्धतीने दबाव टाकलेला मला आठवत नाही. पार्किंगचा विषय तर निश्चितपणे हा पिंपरी चिंचवडला आता मोठ्या प्रमाणावर वाहतूक आणि पार्किंग, त्यासाठी रस्त्यांचं नियोजन चालू आहे. पर्यायी रस्ते कसे तयार होतील, आता दोन तीन रस्ते लवकरच ताब्यात येत आहेत, थोडेसे पॅच राहिलेत मधले, ते आल्यानंतर वा वाहतूक सुरळीत होईल. आणि पार्किंगसाठी एक दोन जागांचं निरीक्षण चालू आहे, ज्या ठिकाणी पार्किंग मॉल उभे करायचं किंवा पार्किंगची जागा व्यवस्था करायचं असा विचार चालला आहे.
इच्छाशक्ती इथल्या नगरसेवकांच्यामध्ये प्रचंड कमी आहे आणि इच्छाशक्ती ह्यांची वेगळ्या पद्धतीची असते. जे इच्छाशक्तीबद्दल आता इथं बोलणं योग्य होणार नाही. जे सगळे लोक अनुभवत आहेत या शहरामध्ये, सगळे लोक अनुभवत आहेत की इथे नगरसेवक झाल्यानंतर मनसे नगरसेवक करतात काय, तर ह्याच्या संदर्भामध्ये म्हणजे त्यांचे व्यवसाय कसे वाढतात, त्यांचे त्यांचं उत्पन्न कसं वाढतं, त्यांना एकूण सगळ्या सगळ्या गोष्टी म्हणजे आम्ही या शहरामध्ये व्यवसाय करतो, चाळीस चाळीस वर्ष आम्ही व्यवसाय करतो आणि ही मंडळी करतात व्यवसाय. व्यवसाय करून कुणी श्रीमंत व्हावं, कुणी पैसे कमावं याच्याबद्दल आमचं काही ऑब्जेक्शन असतं कारणच नाही. परंतु ते व्यवसाय करत असताना तुमचे नगरसेवक पदाचा जर तुम्ही त्या ठिकाणी अनधिकृतपणे फायदा घेणार असाल आणि त्याच्या आधारे तुम्ही जर हे सगळे उद्योग करणार असाल तर हा लोकांच्या विश्वासावर तुम्ही घाला घालतात हे त्यांना समजलं पाहिजे. सामान्य लोकांची अपेक्षा एवढीच असते की नगरसेवकांनी माझ्या दारात जो कचरा पडतो त्या कचऱ्याची व्यवस्था करावी, माझ्या दा माझ्या चाळीमध्ये किंवा माझ्या रस्त्यामध्ये जे नालं तुंबलं असेल तर ते संबंधित कर्मचाऱ्याला सांगून ते करून घ्यावं, माझ्या इथे एखादी मयत झाली तर मला लगेच ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून द्यावी, त्यासाठी प्रयत्न करावेत. त्यासाठी पैसे माझ्या लोकांनी तयार आहे, लोक त्यासाठी पैसे पण नगरसेवकांच्याकडनं अपेक्षित करत नसतात. नगरसेवकांची अपेक्षा मात्र वेगळी असते. नगरसेवकांना असं वाटतं की मी हे सगळं फुकट करावं आणि त्याच्या त्यासाठी मग कोण ट्रिप काढतो, कोण पर्यटन स्थळावर घेऊन जातो, कोण खायला घेऊन जातो, कोण आणखी काय करतो, कोण साड्याच वाटतो, कोण आणि हळदी कुंकवामध्ये डबेच वाटतो. हे सगळे जे उद्योग होतात ना याच्यामधनं लोकांच्या इच्छा आकांक्षांना वेगळ्या पद्धतीनं दुसरीकडे डायव्हर्ट करण्याचं काम जे इथल्या सगळ्या सत्ताधाऱ्यांचं आणि जे इच्छुक उमेदवार त्यांचे जे चालू आहे ना, त्यांना नेमकं कळालेच नाही की निवडणूक कशासाठी, महापालिकेमध्ये आपण जायचं कसं.
निवडणूक निवडणूक कशासाठी, महापालिकेत कशासाठी जायचंय हे तिथल्या लोकांना कळलेलं नाही. त्यामुळे आत्ता निवडणुकीच्या तोंडावरती प्रभागामध्ये आणि एकूणच शहरामध्ये काय काय चाललंय याची झलक आपण ऐकली. या दोन मुली आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय वाटतं ग तुला तुझ्या प्रभागाबद्दल, की तू बघतेस की कॉलेजला जाताना तुझी शाळेत जात असशील, कॉलेजला जात असशील, तिथं नेमकं वावरताना काय तुला अपेक्षित असतं इथल्या शाळेत, इथल्या शिक्षणाच्या मुद्द्यावरती, टॉयलेटचा प्रश्न असेल, बस प्रवासाचा असेल, त्याबद्दल काय वाटतं?
इथे प्रभागामध्ये सुविधा योग्य आहेत, म्हणजे चा सगळं चांगल्या प्रकारे आहे. आणि महिलांसाठी म्हणजे तुम्ही विचारलं की टॉयलेट्सचं तर अश्विनीताईंनी म्हणा, ते टॉयलेट्सच्या सुविधा चांगल्या आहेत आणि स्वच्छता देखील.
पण मग किती टॉयलेट आहेत प्रभागामध्ये?
प्रभागामध्ये आत्ता तरी माझ्या लक्षात तरी दोन तीन आहेत, पण मा एक दोन जे आहेत तर तिथे सुविधा चांगल्या आहेत आणि टॉयलेट्ससुद्धा स्वच्छ वगैरे असतात.
टॉयलेट स्वच्छ असतात, पण काय अनुभव येतात जेव्हा कॉलेजला जातो किंवा काय की अ, अनेकदा आम्हीच बातम्या देतो की ते छेडछाडीचे प्रकार घडलेले असतात किंवा काय, एकूणच सुरक्षिततेचा सुद्धा प्रश्न आहे, तर त्याच्यावरती इथे काम होताना वाटतं?
हो आहे, सुरक्षिततेचा प्रश्न आहे. अनेक ठिकाणी आमच्या इथं चोऱ्या झालेल्या आहेत. त्यावेळेस आमच्या विद्यमान नगरसेविका तिथे जाऊन त्यांनी त्या C C T V footage आणि पोलिसांना हाताशी घेऊन त्या चोरांचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्याचाही त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कोणतीही तक्रार आमच्या इथे आल्यानंतरनं, म्हणजे अश्विनीताईंच्या इथे आल्यानंतरनं त्याचा योग्य रीतीने आणि पाठपुरावा करून ती तक्रार सोडवण्याचा त्या नक्कीच प्रयत्न करतात.
तुम्ही काय सांगाल, काय वाटतं एकूणच आता जे जे सांगितलंय, तुम्ही कोणाचे तरी समर्थक असाल आणि अ, एकाची बाजू घेत असताना दुसऱ्यावरती आरोप केला जातो, असं होतं तसं होतं, पण नेमकी काय परिस्थिती आहे?
या ठिकाणी आरोप प्रत्यारोप होत असतात, पण वार्डाची जर पाहणी केली तर विकास बराचसा झालेला आहे. आत्ताच बच्चे साहेब म्हणाले की स्टेडियममध्ये सामाजिक कार्यकर्त्यांनी काही व्यव हे केलेले आहे, पण ते सामाजिक कार्यकर्त्यांनी नसून विद्यमान नगरसेवक आनंद कोराळे यांनी केलेलं आहे स्वतः थांबून. असे बरेचसे विरंगुळा कट्टा असतील, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. विरंगुळा कट्टे आहेत, वेळोवेळी सांस्कृतिक कार्यक्रम घेतात आणि बऱ्याच ठिकाणी ज्या समस्या होते, अंडरग्राऊंड हे केलेले, एम एस सी बीची लाईट ओव्हर ओव्हरहेड होती, ते अंडरग्राऊंड केलेले आहे. असे बरेचसे विकास आमच्या वार्डामध्ये झालेले आहेत आणि आम्ही समाधानी आहोत.
इथले जे लोक आहेत ते समर्थक आहेत पक्षांचे, ते अ, सहभा अ, समाधानी आहेत असं सांगतात, पण इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या निवडणुकीच्या तोंडावरती एकूणच मतदारांना अ, भुलवण्यासाठीचे काही प्रकार जे आहेत ते सुरू केलेले आहेत इच्छुकांनी. अजून तिटी-, तिकीट कोणाला मिळणार हे अद्यापही जाहीर झालेलं नाही, तर दुसरीकडे फॉर्म भरण्याची सुरुवात जी आहे ती सुरू झालेली आहे, त्याला रिस्पॉन्स मिळत नाही कारण तिकीट कोणाला मिळणार हे सांगितलं जात नाही. पण अनेक अशा मूलभूत समस्या आहेत त्या सुटल्या नाहीत. केवळ गार्डन बांधले, पथदिवे जे आहेत ते अ, लावले म्हणजेच विकास झाला असंही होत नाही, पण त्याच्या पलीकडे जाऊन जे प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजेत. त्याची चर्चा आता इथं दोन्ही पक्षांनी केली. खरं तर ह्या दोन्ही पक्षांची गेली अनेक वर्ष युती होती आणि आता ती तुटलेली आहे, त्यामुळे दोघांनी हे केलं. इथले सत्ताधारी आले नाहीत, पण या प्रभागामध्ये काय व्हायला हवंय याची जाणीव जी आहे ती इथल्या दोघांनाही आहे, इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांना, सामान-, सामान्य नागरिकांना सुद्धा ती आहे. भविष्यामध्ये इथं निवडून येणारा जो उमेदवार असेल निश्चितच तो याची जाणीव ठेवेल आणि काम करेल. पिंपरीहून व्हिडिओ जर्नालिस्ट धनंजय भगतसह अश्विनी सातवडोके, Maharashtra One.